सकल मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर इथं चक्काजाम आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. मोठ्या संख्येनं मराठा बांधव सहभागी होत आहेत. हे चक्काजाम आंदोलन होणार असल्याचं सकल मराठा समाजाच्या सोलापूर आयोजकांनी सांगितलं आहे. मुंबई इथं झालेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये एकतीस जानेवारी रोजी सरकारविरोधात राज्यभर मराठा समाजानं चक्काजाम आंदोलन करण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. मात्र काही विघ्नसंतोषी लोकांनी नाहक मराठा समाजात फूट पाडण्याच्या हेतूने वृत्तपत्रांमध्ये पुणे विभागात ऑल एडिशनमध्ये चक्काजाम आंदोलनाला उपस्थित राहण्यासंबंधी संभ्रमावस्था निर्माण करणारी जाहिरात दिली आहे. त्या अनुषंगानं सकल मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर आयोजकांनी हा चक्काजाम आंदोलन होणार असल्याचं ठणकावून सांगितलं आहे.
उद्याच्या एकतीस जानेवारीला सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा सोलापूर शहरात सात ठिकाणी व सो जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी चक्काजाम आंदोलन हातात घेत आहे. कोणीतरी खोडसाळपणाने या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या प्रवृत्तीचा मी निषेध करतो. पंधरा जानेवारीला मुंबईच्या मीटिंगमध्ये चक्काजामचा निर्णय झाला व मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी, आमच्यातल्या एकीमध्ये फूट पाडण्यासाठी ज्या प्रवृत्तीने आज लोकमत पेपरच्या पहिल्या पानावर जाहिरात देऊन या आंदोलनामध्ये सहभाग होऊन असावून केलं, त्या प्रवृत्तीचा मी निषेध करतोय.
या विषयावर सरकार दरबारी अनेक जिल्ह्यातून जवळजवळ पन्नास ते पंचावन्न महामोर्चे झाले, परंतु अजूनही शासनाला जाग आलेली नाही. याचा आक्रोश, चीड या सरकारच्या विरोधात मराठा बांधवांच्या मध्ये आहे, समाजामध्ये आहे आणि त्यामुळे सरकार दरबारी आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी सकल मराठा समाज सोलापूर शहराच्या वतीनं सोलापुरातील सात ठिकाणी हे चक्काजाम आंदोलन आम्ही करत आहोत.